AKASHVANI Mumbai. Purushottam Mangesh Lad स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन आकाशवाणी मुंबईच्या सभागृहात 18 मार्च रोजी करण्यात आलं होतं. व्याख्यानाचा विषय होता महाराष्ट्राची ऐतिहासिक सांस्कृतिक मानचिन्ह बौद्ध लेणी. वक्ते होते डॉक्टर सूरज पंडित आणि अध्यक्षस्थान भूषवलं होतं डॉक्टर अरविंद जामखेडकर यांनी. या व्याख्यानमालेच्या संपादित आवृत्तीचा दुसरा भाग आता प्रसारित करीत आहोत.
अजंठाच्या संदर्भातली एक फार गमतीशीर गोष्ट जी मला स्वतःला खूप भावते ती म्हणजे तिथल्या चित्रांमधनं बोलणारी माणसं. अजंठाला अनेक चित्र आहेत, रादर अजंठा हे त्या चित्रांसाठीच जगप्रसिद्ध आहे. पण तुम्ही त्यांच्यासमोर उभे राहिलात ना की ती माणसं बोलायला लागतात, तुमच्याशी संवाद साधतात. फार मोठे विद्वान होऊन गेले प्रोफेसर श्लिंगलॉफ, ज्यांनी अजंठाच्या चित्रांचा अर्थ लावला. प्रत्येक चित्रात असलेले बारकावे त्यांनी टिपले. त्या चित्रांमध्येच चित्रित केलेले काही लेख त्यांना जे सापडले त्याचा त्यांनी अभ्यास केला, त्या चित्रांशी त्या लेखांचा संबंध जोडला आणि त्या लेखांमध्ये जे काही श्लोक, जी काही नावं त्यांना सापडली त्याचा त्यांनी बौद्ध साहित्यामध्ये मागोवा घेतला. हे फार प्रचंड मोठं काम प्रोफेसर श्लिंगलॉफ आणि त्यांच्या विद्यार्थिनी मोनिका झेन यांनी करून ठेवलं. एकदा ते काम बघितलं ना आपल्याला खरंच वाटतं की ही चित्र किती किती बोलू शकतात. म्हणजे चित्र आपल्याला गोष्ट सांगतात इथपर्यंत मला माहिती होतं, परंतु ती माणसं आपल्याशी गप्पा मारतात हे जरा जास्त होतं. हे पहिल्यांदा आपल्याला कोणी दाखवलं तर doctor M K. Dhavalikar, Ajanta a cultural studies. अजंठाच्या चित्रांमध्ये कोणते कोणते स्थापत्य आविष्कार आलेले आहेत, फर्निचर काय काय आलं आहे, दागिने काय काय आलेत, प्रत्येक गोष्ट त्यांनी जंत्री बनवली. आपल्याला समजतच नाही की आपण आत्ता जे फॅशन शो बघतो ते जास्त समृद्ध आहेत का हे जास्त समृद्ध होतं. म्हणजे अजंठाच्या चित्रातून तुम्हाला काय माहिती मिळू शकते? माणसांची नावं आहेत, माणसांचे चेहरे आहेत, माणसांचे पेहराव आहेत, त्यांचं रोजचं आयुष्य तुम्हाला दिसतंय. ह्याच्या पलीकडे जाऊन त्या चित्रामध्ये जंगलं आहेत, त्या चित्रामध्ये प्राणी आहेत, त्या चित्रातल्या जंगलामध्ये विविध झाडं आहेत. हे अजंठाच्या चित्रामध्ये नारळाची झाडं मिळायचं काहीच कारण नव्हतं, कारण तिथला कलाकार नारळाची झाडं रोज बघत नव्हता असा माझा तरी समज आहे. पण अजंठाच्या चित्रात ती आहेत. अजंठाच्या एका चित्रामध्ये सोपारा हे शहर कसं असावं याचं चित्र आहे. हे पूर्णावदान नावाची कथा आहे, त्याच्यात सोपाऱ्याचा उल्लेख आहे. जेव्हा अजंठाचं एक एक चित्र आपण उलगडून बघतो तेव्हा त्याच्यातल्या अनेक गोष्टी आपल्याला थक्क करून सोडतात. आणि हेच त्या महाराष्ट्राचं आणि त्या बौद्ध लेण्यांचं वैशिष्ट्य आहे. खानदेशातून मराठवाड्यात जाणारा एक व्यापारी मार्ग त्यावेळेला किती समृद्ध असेल, ज्याच्या काठावरती अजंठा फुललं, ह्याचा आपण फक्त विचार करून बघायला हवा. ते राजे किती द्रष्टे असतील ज्यांनी अजंठासारख्या एका लेणीसमोर किंवा बौद्ध मठाला सढळ हस्ते दानधर्म केला. हे नुसतं एक धार्मिक कार्य म्हणून मला वाटत नाही त्या काळीसुद्धा चाललं होतं. ही एक सांस्कृतिक घडण आहे जी ते राजे, ते व्यापारी, ते भिक्षू सगळे एकत्र येऊन घडत होते आणि त्या अधिष्ठानावरती पुरोगामी महाराष्ट्र उभा राहत होता. आणि अजंठा काय किंवा वेरूळ काय हे त्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे असं मला वाटतं. भगवान बुद्धांनीच सांगितलं की चिरकाळ काहीच टिकत नाही, ज्याला सुरुवात आहे त्याला अंत आहे, सगळं काही अनित्य आहे. त्याचप्रमाणे हे भिक्षू संघ जसे जन्माला आले तसे एकेकाळी ते निघूनही गेले. मग प्रत्येक भिक्षू संघाची स्वतःची संपण्याची सुद्धा वेगळी गोष्ट आहे. सगळ्याला एकच कारण देऊन आपण पुढे नाही जाऊ शकत. त्या भिक्षू संघांची सांस्कृतिक बैठक, सामाजिक संदर्भ, त्या त्या भौगोलिक परिसरातले आढळणारे ऐतिहासिक पुरावे आपल्याला उलगडून सांगतात की हा भिक्षू संघ अस्ताचलाला का गेला, संपत का आला आणि मग तो एका क्षणी का संपला. अर्थात ह्याचं एक मुख्य कारण आपल्याला जे दिसतं, जे सगळेच जण आपण अनेकदा सांगतो, ते म्हणजे व्यापारी मार्ग हे हळूहळू अस्तंगत होत गेले. रोमन साम्राज्याचा अस्त झाला, मग भारताचा रोमबरोबर जो व्यापार होता, रोम साम्राज्याबरोबर जो व्यापार होता तो हळूहळू संपत आला. त्या समृद्धीचा ओघ कमी झाला, पैशाचा ओघ कमी झाला आणि त्याच्यातून बौद्ध मठांना उतरती काळा लागली. नंतरच्या काळात अरब व्यापार सुरू झाला. काही बौद्ध मठ त्या काळातही टिकून राहिले आणि त्याच्या पलीकडे शेवटच्या टप्प्यात युरोपबरोबरचा व्यापार सुरू झाला. अगदी मोजके बौद्ध मठ तेव्हाही टिकून होते. मग ही बौद्ध लेणी जेव्हा संपली तेव्हा त्या लेणी समूहांचं काय झालं? हे बौद्ध मठ जेव्हा म्हणजे जे भिक्षू संघ होते ते संपले, तिथले भिक्षू निघून गेले, मग त्या लेण्यांचं काय झालं, त्या लेणी समूहांचं पुढे काय झालं, हा प्रश्न अनेकदा आपल्याला पडतो. कारण चिरकाळ टिकण्यासाठी दिलेली ही दानं आजही उभी आहेत. ती उपभोगणारी माणसं आली आणि निघून गेली. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक घडणीमध्ये त्यांनी त्यांचं योगदान नोंदवलं, त्याचे पुरावे या लेण्यांनी जपून ठेवले आणि ती निघून गेलेली माणसं त्यांच्या गोष्टी या लेण्यांना सुपूर्द करून आपल्यासाठी ऐकण्यासाठी सोडून गेलेली आहेत. मग ह्या लेणी समूहांचं काय झालं? या लेणी समूहांमध्ये जसे बौद्ध देवता समूह होते तसेच त्यांच्याबरोबर अनेक उपदेवतासुद्धा नांदत होत्या, ज्याला आपण क्षेत्रपाळ म्हणू किंवा एकूणच संरक्षक देवता म्हणू. सो हे वेगळे वेगळे देव या बौद्ध लेण्यांमध्ये पूर्वीपासून होते, जे बौद्ध भिक्षू गेल्यानंतर लोकपरंपरेचा आधार घेऊन नव्याने जन्माला आले. याचं एक गमतीशीर उदाहरण वज्रेश्वरी देवीचं आपल्याला देता येईल. मी हा जो मुद्दा आहे तो मांडताना एक फार मोठी साईट आहे जिचं उदाहरण देणार आहे, ते म्हणजे पन्हाळे काजी, ज्याच्यावर डॉक्टर MN Deshpande सरांनी काम केलं आहे. पन्हाळे काजी ही दक्षिण कोकणातली अशी एक साईट आहे जी थेरवाद बौद्ध मताची साईट होती, लेणी समूह होता. कालांतराने तो बौद्ध तंत्राकडे गेला, जसा जसा विकसित होत गेला तसा. नंतर जसा बौद्ध मठाचा अस्त झाला तिथे आपल्याला काही हिंदू देवतांचं अस्तित्व पाहायला मिळतं, जसं की गणपतीच्या काही मूर्ती आपल्याला तिथे पाहायला मिळतात. आणि त्याच्यानंतरच्या टप्प्यात आपल्याला तिथे नाथसंप्रदायाचा उगम झालेला पाहायला मिळतो. पन्हाळे काजी हे एक नाथसंप्रदायाचं प्रमुख केंद्र म्हणून पुढे डेव्हलप झालं हे आपल्याला बघायला मिळतं. जसं मी वज्रेश्वरीचं उदाहरण आपल्याला दिलं की ते नाथसंप्रदायाचं केंद्र म्हणून उदयाला आलं आणि विकसित झालं, तसंच पन्हाळे काजीला आपल्याला पाहायला मिळतं. फक्त वज्रेश्वरीला ज्या मौखिक परंपरा आहेत तशा पन्हाळे काजीला तुम्हाला दगडात कोरलेल्या लेण्यांच्या परंपरा पाहायला मिळतात. ही महाराष्ट्राची स्थित्यंतरं, महाराष्ट्र धर्माची स्थित्यंतरं आणि महाराष्ट्रातील धर्मांची स्थित्यंतरं ह्या बौद्ध लेण्यांनी मिरवली. मग या कारागिरांचं काय झालं असेल? आपण दानकर्ते बघितले, बौद्ध मठ बघितले, देवदेवता बघितले, कारागीर राहिले की कारागिरांचं काय झालं? जेव्हा तुम्ही देवगिरीचा किल्ला बघता, जेव्हा तुम्ही हरिहरगड बघता, तिथे दगडात कोरलेल्या पायऱ्या बघता, शेकडो फूट तासून काढलेले कडे बघता, रायगडसारखी प्रचंड मोठी तटबंदी बघता, तेव्हा कुठेतरी या कारागिरांची आठवण होते. हे बौद्ध लेणी खोदणारे कारागीर, त्यांचेच वंशज कुठेतरी हे किल्ले बांधणीच्या कामामध्ये उतरले असावेत. नाहीतर एवढे मोठे सरळसोट कडे कापणं ह्याला एक परंपरा असायला हवी. अर्थात हा एक वेगळा विषय आहे, पण एकूणच युद्धतंत्र आणि संरक्षणतंत्र हे एकमेकांना समांतर विकसित होत असतात. जसं जसं युद्धतंत्र त्याच्यामधली तांत्रिक बाजू हळूहळू विकसित होते, तसं तसं संरक्षण तंत्रसुद्धा विकसित होत जातं. जसं आपण बघतो मौर्य काळामध्ये पाटलीपुत्रासारख्या शहराला लाकडी तटबंदी होती, पण मध्ययुगामध्ये सगळीकडे आपल्याला दगडीच तटबंदी पाहायला मिळते, कारण युद्धतंत्र वेगळ्या प्रकारचं होतं. बौद्ध, हिंदू, जैन लेणी जे वर्षानुवर्ष कोरत होते, पिढ्यानुपिढ्या कोरत होते, त्यांच्यासाठीच हे काम लिलया करण्यासारखं होतं. त्यामुळे एकूणच महाराष्ट्र संस्कृती, महाराष्ट्राच्या संस्कृतीतले मानबिंदू ह्या सगळ्याचा विचार करताना महाराष्ट्रातली लेणी आपल्याला बाजूला नाही ठेवता येत, कारण ती लेणी त्या सगळ्या एकत्र येऊन आपल्याला आपल्याच महाराष्ट्राची गोष्ट एका वेगळ्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करतायत. मला वाटतं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन ती ऐकण्याचा एकदा प्रयत्न तरी करूया. धन्यवाद.
यानंतर आजच्या या व्याख्यानमालेचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद जामखेडकर, जे पुण्याच्या डेक्कन महाविद्यालयाच्या स्नातकोत्तर संशोधन संस्थेचे पदव्युत्तर पदवीधारक आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय विभागामध्ये तब्बल 20 वर्ष त्यांनी सेवा बजावली आणि अनेक उत्खननांमध्ये त्यांनी पुढाकार घेतला. डेक्कन कॉलेज पुणे, अभिमत विद्यापीठ तसंच मुंबईतलं जे जे अभिमत विद्यापीठ या दोन्ही विद्यापीठांचे ते कुलपती आहेत आणि 100हून अधिक शोधनिबंध त्यांच्या नावावर आहेत. विविध ज्ञानशाखांच्या संशोधन आणि अभ्यासातून प्राचीन भारतीय संस्कृतीचा शोध घेणारा शोधयात्री असा त्यांचा सार्थ गौरव केला जातो. डॉक्टर अरविंद जामखेडकर.
महाराष्ट्रातली लेणी जी आहेत, मग ती बौद्ध असोत, जैन असोत किंवा शैव वैष्णव असोत, शाक्त असोत, त्याच्यातून आपल्याला बघण्याची एक वेगळी खिडकी मिळते असं मी म्हणेन. त्यातून सर्व दर्शन होईल असं नाही, परंतु त्या खिडकीतून तुम्हाला सर्व प्रकारच्या पैलूंचा अभ्यास करता येतो, त्याचं ज्ञान होतं. जेव्हा आपण बौद्ध लेण्यांचा अभ्यास करतो त्यावेळी त्या नुसत्या बौद्ध लेण्या राहत नाहीत, त्या कुठल्या प्रकारच्या वातावरणात निर्माण झाल्या, मग ते वातावरण पॉलिटिकल असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, हे सगळे तुम्हाला पैलू बघायला लागतात. बौद्ध लेण्यांचा आणि नागरीकरणाचा फार जवळचा संबंध आहे. त्याच्यानंतर समाजातले जे घटक आहेत त्यांचा आणि या लेण्यांचा काय नेमका संबंध आहे. आणि त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा की अगदी प्रारंभीच्या काळापासून आमच्यामध्ये अशा रीतीने भेद करण्याची पद्धत नव्हती आहे. आणि जेव्हा युरोपियन विचार पद्धतीने किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून जेव्हा भारतीय संस्कृतीकडे बघितलं गेलं, ते त्यांनी त्यांची जी दृष्टी होती त्याच्यातून बघितलं. उदाहरणार्थ त्यांच्याकडे जर धर्माचा विचार करायचा झाला, ते सगळे एकेश्वरवादी धर्म आहेत. त्यांचं पहिलं म्हणणं असं की एकेश्वरवादी धर्मच खरा धर्म असतो, आणि त्यांचा एकेश्वरवादावर इतका विश्वास असतो की तो नुसता आपल्या एका ईश्वराची उपासना करायची एवढ्यापुरता राहत नाही, दुसऱ्याची उपासना करणं हे अपायकारक आहे, पापकारक आहे, अशी सुद्धा अगदी क्लिअर शिकवण असते. त्यामुळे जेव्हा आपण धार्मिक वातावरणाचा विचार करायला लागतो त्यावेळी हे पहिल्यांदा बाजूला ठेवलं पाहिजे. उदाहरणच द्यायचं झालं तर पन्हाळेकाजीची आणि कान्हेरीची सुद्धा, तिथला जो राजा आहे, ज्याच्या सम्राट आहे, त्याच्या अनुमतीशिवाय कुठली गोष्ट होत, तो जो आहे तो स्वतः त्याचा जैन धर्माकडे कल आहे असं इतिहासकार म्हणतात. तो स्वतः शैव घराण्यात जन्माला आलेला आहे. ते यादववंशी आहेत म्हणून विष्णूची सुद्धा पूजा करतात. ह्या गोष्टी आपण विसरतो. जर वाकाटकांच्या किंवा अजंठ्याच्या लेण्यांचा विचार केला तर कोण कोण त्याचे आश्रयदाते होते किंवा त्यांनी त्या उभारणीमध्ये कोणी कोणी त्याला हातभार लावला. वाकाटक स्वतः जे आहेत ते शैव आणि वैष्णव परंपरा मानणारे आहेत आणि वत्सगुल्माचे जे वाकाटक आहेत ते तर शैवच आहेत. हरिषेणाचा पिता देवसेन, त्याची पातूरला एक गुंफा आहे आणि त्या ठिकाणी ती पूर्णपणाने शैव आहे असं आपल्या लक्षात येतं. परंतु त्याचा जो प्रधान आहे वराहदेव, तो मात्र स्वतः बौद्ध परंपरेचा आहे असं स्पष्टपणाने दिसतं. आणि त्याने दोन लेणी तरी त्या ठिकाणी कोरलेली आहे. एक महत्त्वाचं लेणं म्हणजे 16 नंबरचं, आणि तिथेच जवळ असलेली जी एक घटोत्कच गुंफा म्हणतात तिचाही तोच करता आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः हरिषेण त्याने सुद्धा दोन गुंफा केला आहे तसं आमचे प्रोफेसर स्पिंक म्हणतात. त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचे प्रासाद होते, साध्या माणसांची घरं कशी होती, प्रासादामधलं स्वयंपाकघर कसं होतं, की ज्याला आज आपण बंगलो टाईप घर म्हणतो त्या घरासारखं आहे, साकारलेलं लाकडी असं उतरतेकडून दोन्ही बाजूने उतरत्या अशा प्रकारचं रूप असलेलं, आणि ज्याच्यामध्ये कमानीचं तंत्र जे आहे, आर्चचं जे तंत्र आहे ते त्याच्यामध्ये आहे. म्हणजे निरनिराळ्या प्रकारची जी स्थापत्य आपल्याला दिसतात, मग साध्या माणसाचं घर असेल किंवा जर एखादा ऋषीमुनी असला तो झोपडीत राहतो, झोपडी दाखवलेली. एवढ्याच गोष्टींची आपल्याला माहिती मिळते असं नाही. तर मी स्वतः याच्यात खोलात जाऊन एक अभ्यास केला, कुठल्या प्रकारची वस्त्र वापरत होते. 4 प्रकारची वस्त्र वापरली जात होती त्या काळामध्ये. एक कापसाच्या बोंडापासून तयार केलेलं, दुसरं फ्लॅक्स म्हणून एक हे असते, अळशी नावाची जी वनस्पती आहे तिच्या खोडातून ज्या रेषा निघतात त्याच्यापासून, ज्याला आता आज आपण लिनन म्हणतो, तशा प्रकारची वस्त्र आहेत. त्याच्यानंतर केसापासून केलेली म्हणजे कांबळी वगैरे अशा प्रकारची वस्त्र आहेत. आणि इतर मग चामडी वगैरे याच्यापासून केलेली वस्त्र ती आहेतच की जे योद्धे वगैरे वापरतात. परदेशी लोकांशी संबंध आल्यानंतर त्या प्रकारच्या परिधानामध्ये सुद्धा बदल झालेला आपल्याला आढळतो. आपण काय तसं नवीन गोष्टी स्वीकारण्यामध्ये पाठीमागे राहत नाही, त्या आत्मसात करून टाकतो, इतकं करतो की त्या लोकांना वाटतं की या भारतातल्याच आहेत. तेव्हा हा एक सुद्धा भाग आपल्याला लक्षात घ्यायला लागतो की निरनिराळ्या प्रकारच्या ज्या धर्मपरंपरा आहेत, बौद्ध धर्माच्याच बाबतीमध्ये जर सांगायचं झालं तर भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या किंवा दख्खनमधल्या बौद्ध लेण्यांचा जर अभ्यास करायचा झाला त्यांचा जवळजवळ 1000 वर्षाचा इतिहास आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते जवळजवळ 7व्या 8व्या शतकापर्यंत बौद्ध लेण्या, 9व्या शतकापर्यंतसुद्धा आहेत बौद्ध लेण्या, आणि पन्हाळेकाजीची तर शिलाहार काळातल्याच आहेत. तेव्हा हा जवळजवळ 1000-1500 वर्षाचा अभ्यास केला तर हे तंत्र आलं कुठून? अगदी 100 वर्षापूर्वी अगदी उत्साहाने चर्चा केली जात असे, अरे भारतीयांना हे तंत्रज्ञान कुठून आलं? काय झालं की अलेक्झांडर आला होता, त्याच्यानंतर चंद्रगुप्त मौर्याने काही ग्रीक प्रिन्सेसेसशी लग्न केलं होतं. ह्या संपर्कातून ह्या सगळ्या गोष्टी इकडे आल्या असल्या पाहिजेत, कारण भारतीयांना अशा प्रकारचं ज्ञान असायचं काहीच कारण नाही. इसवी सनापूर्वीच्या तिसऱ्या शतकामध्ये नेमके जेव्हा मौर्य राजे होते, अशोकाच्या राजातली काळातली जी आहे ती गुंफा गयेजवळ बराबर केव्ज म्हणून ओळखली जाते, त्याच्या अगोदरच्या गुंफा आमच्याकडे नाही आहेत असं शांतपणाने त्यांनी सांगितलं. आणि त्या अर्थी ते तिकडून आलं असलं पाहिजे. त्या लोकांच्यासुद्धा गुंफा आहेत, फक्त आम्ही त्यांना म्हणतो की ह्या प्रोटो हिस्टॉरिक गुंफा आहेत, म्हणजे इतिहासपूर्व काळातल्या गुंफा आहेत. अरे तीच माणसं जेव्हा बौद्ध धर्मामध्ये परिवर्तित झाली त्यावेळी त्यांचीच ती कला आहे. म्हणजे ह्या कला ज्या आहेत त्या काळानुरूप बदलत गेल्या आणि ही माणसं जशी नागर झाली, ते ही नागरीकरणाची प्रक्रिया म्हणजे ह्याच्यातून तुमच्या सहज लक्षात येते. कोकणाला काय नाव होतं माहिती आहे? अपरांत म्हणून आपण म्हणतो आज. बुद्धाच्या काळामध्ये त्याला सुनापरांत म्हणायचे. सुना म्हणजे खाटीकखाना. भगवान बुद्धाचा जो शिष्य होता पूर्ण, त्याने सांगितलं की मला धर्म हा जो आहे त्याचा प्रसार करायचा आहे. भगवान बुद्धाने त्याला दीक्षा दिली आणि विचारलं तू कुठे जाणार? तो म्हणाले मी अपरांतात जातो. तो म्हणाले सुनापरांत आहे, लोक तुला दगड मारतील, हे करतील आणि तू शिल्लक नाही. म्हणाला मी तिथेच जाणार आहे. म्हणजे भगवान बुद्धाच्या काळामध्ये काही महत्त्वाची बंदरं, काही मार्ग हे जर सोडले तर बाकीचे लोक वन्य जमातीचेच होते. पण जेव्हा जसजशा निरनिराळ्या ठिकाणी या बौद्ध गुंफा आपल्याला दिसतात, व्यापारी मार्गावर असलेल्या दिसतात, हे सरळ लक्षात येतं की नागरीकरणाची प्रक्रिया जी आहे ती इथे सुरू झालेली आहे व्यापारामुळे. दुसरं महत्त्वाचं कारण, आमच्या एक दुसऱ्या संशोधक, त्यांचं नाव हिमांशू प्रभा राय, त्यांनी एक सिद्धांत मोठ्या जोराने सांगितला, सगळीकडे प्रचलित होता. तो असा की बौद्ध भिक्षू जेव्हा आले त्यावेळी ते नुसतेच राहिले का आणि त्यांनी फक्त नुसतं धर्माचाच प्रसार केला का? नाही, ते नागरी भागातून आलेले असल्यामुळे शेती कशी करायची याचं तंत्र त्यांनी शेतकऱ्यांना शिकवलं, ते सुद्धा त्यांनी काम केलं. हे आपल्याला कुठे अभिलेखात येत नाही. आणि हळूहळू अशा रीतीने व्यापाराच्या माध्यमातून, म्हणजे उत्तर आणि दक्षिणेच्या व्यापाराचा जो आहे ते बरेचसे सगळे दक्षिणापथ जो आहे तो सगळा अगदी इसवी सनापूर्वीच्या 6व्या शतकापासून बावरी नावाचा जो शिष्य आहे तो नांदेडहून निघाला आणि श्रावस्तीला गेला. वाटेमध्ये कुठले कुठले देश आहेत, कुठले कुठले जनपद आहेत, तो रस्ता कसा आहे. तुम्हाला गंमत वाटेल की या रस्त्यांचा जेव्हा डॉक्टर मोतीचंद्र यांनी अभ्यास केला, त्यांनी फार गमतीदार रीतीने अभ्यास केला. ते म्हणाले रस्त्यांचं असं वर्णन तर कुठे आढळत नाही ना. आजच्यासारखे काय त्यावेळी इतिहास करणारे लेख नव्हते, trade routes and their history वगैरे. त्यांनी महाभारतामध्ये धर्मराजाला त्यांनी जे मोठा यज्ञ केला त्यावेळी निरनिराळ्या प्रकारचे राजे आले आणि त्यांनी नजराणे त्याला दिले. तर कुठल्या राजाने कुठला नजराणा दिला? तिथल्या राजाने त्याला 1000 सुंदर दासी आणि 1000 गाढवं दिली. हसू येईल तुम्हाला, परंतु त्या सगळ्या भागामध्ये गाढवं जे आहे ते अत्यंत महत्त्वाचा ड्रॉट ॲनिमल आहे. गाढवाच्या पाठीवर लादून नेत होते, तिथे गाड्या काय चालणार वाळवंटामध्ये. पण त्या आधाराने ज्यांनी त्या अभ्यास केला त्यांच्या अगदी म्हणजे ते वर्णन करताना सांगतात, मग आता ते हा सोपाऱ्याहून निघाला, नंतर मग पुढे मनमाडच्या जवळ इकडून असा गेला. त्यांच्या असं लक्षात आलं की आज जे रेल्वेचे मार्ग आहेत ते त्या काळापासून आहेत, मार्ग बदललेले आहेत. तुम्हाला गंमत वाटेल की एक रस्ता बनारसहून निघतो आणि त्याचं सगळं वर्णन केले, मध्ये आपल्याला दमयंती आणखी नलाची कथा आहे. त्यावेळी तो सांगतो की इथून पुढे दक्षिणाला पुढे जा म्हणजे तुला विदर्भ वगैरे दिसेल. तो जो मार्ग आहे, आत्ताच मी एका कॉन्फरन्समध्ये गेलो तर त्याने त्या ग्रँड ट्रंक रूट ज्याला म्हणतात, म्हणजे पेशावरपासून दिल्लीपर्यंत हा मार्ग ब्रिटिशांनी त्याला ग्रँड ट्रंक रूट हे नाव दिलं, पण तो इसवी सन पूर्वीच्या 6व्या शतकापासून चालू होता. म्हणजे घोडे जे आहेत साऊथ ईस्ट एशियामधले राजे जे आहेत त्यांना तिथे काय घोडे नाहीत, परंतु त्यांना जर राज्यारोहण करायचं असेल ते घोडा तर पाहिजेच ना. तर ते घोडे नॉर्थ फ्रंटियर रिजनमधून गंगेच्या प्रवाहामध्ये तारूंच्यावर नेऊन ताम्रलिप्तीपर्यंत येत होते आणि मग तिथून ते समुद्रातून त्यांना नेत होते. अजूनसुद्धा इंडोनेशियामधले जे राजे आहेत त्यांना गुजरातमधली विशिष्ट प्रकारची रेशमी वस्त्र, भरजरी वस्त्र लागतात. म्हणजे आपले व्यापारी मार्ग असे फार गमतीदार. म्हणजे या सगळ्या ह्याचं तेव्हा एका बौद्ध गुंफा ह्या कुठे कुठे आहेत त्यांचा जर बारकाईने अभ्यास केला जसा यांनी केला की कल्याण, त्याच्यानंतर कान्हेरी, चौल, सोपारा ह्यांचे काय परस्पर संबंध होते ह्याच्यामध्ये उल्लेख येतात आणि त्याच्यावरून लक्षात येतं की त्यावेळचे व्यापारी केंद्र कुठे कुठे होती आणि मार्ग कसे होते आणि समृद्ध कसे होते. म्हणजे हा इतिहाससुद्धा याला बौद्ध लेणी साक्षी आहेत, कारण जे घडवणारी माणसं आहेत ती स्वतः मोठे मोठे व्यापारी आणि समृद्ध माणसं होती. हा एक दुसरा भाग झाला. धर्मपरंपरा कशा बदलत गेल्या हे एक महत्त्वाचं आहे. म्हणजे आत्ताचे जे पूर्वीच्या ह्याच्यामध्ये निरनिराळ्या प्रकारचं त्याचं टेक्निक काय होतं, अर्ली आणि लेटर अशा प्रकारचीच वर्णनं होती. अर्ली वेस्टर्न इंडियन केव्स एका थिसिसची अशीच नाव आहेत. आता आम्ही तसं म्हणत नाही. आता आम्ही म्हणतो की हीनयान मताचा अवलंब करणारे केव्स कुठले आहेत, महायान मताचा अवलंब करणारे केस कुठले आहेत. हे फर्ग्युसनने वापरलेले शब्द आहेत, परंतु आता आम्हाला श्लिंगलॉफ आणि स्पिंकच्या याच्यामुळे आम्ही सांगू शकतो की अजंठा आपण जरी महायान म्हणत असलो तरी ते महायान नाही आहे नुसतं, ते एका विशिष्ट पंथाचा याचा आहे आणि तो पंथ जो आहे तो महायान आणखी हिनयान याच्यामधला ब्रिज असल्यासारखा आहे. यांनी स्वतः जे संशोधन केलं त्याच्यामध्ये त्याच प्रकारच्या यांच्या गुंफा कशा प्रकारच्या आहेत, म्हणजे गुंफांचे आकार बदलत जातात, त्या ठिकाणी असलेल्या मूर्ती बदलत जातात. मूर्ती घडवण्याचं प्रथा कशी आली, फार गमतीदार गोष्ट सांगितलेली आहे. उपगुप्त नावाचा भगवान बुद्धांच्या नंतर 200-250 वर्षांनंतर झालेला एक मोठा आचार्य होता. तो मथुरेला आला आणि त्याने प्रवचन द्यायला सुरुवात केली. मार जो होता तो म्हणाला, हा अगदी बुद्धांच्या इतकाच विद्वान आहे, याला सगळं येतं, तेव्हा मी बुद्धाला तर काही जिंकू शकलो नाही, आता ह्याला जिंकतो. म्हणून त्यांनी त्यांना उपसर्ग आणि त्रास करायला सुरुवात केली. म्हणजे प्रवचनात येऊन काहीतरी गोष्टी टाकायच्या, रक्त वगैरे किंवा काहीतरी अशा गोष्टी, लोकांचं लक्ष विचलित होईल. पण ते बुद्धा इतकेच हे होते. ते म्हणाले, बुद्धान भगवान बुद्धांनी तुला सोडलं, त्यांनी मोठी कृपा केली, पण आता तुला मी सोडणार नाही, आता तुला मी मारूनच टाकतो. <laughs> तो म्हणाला, नाही नाही नाही, असं करू नका, माझ्यावर कृपा करा, त्यांनीसुद्धा मला सोडलं, तुम्हीसुद्धा सोडा. तो म्हणाले एका अटीवर. ती अट काय? ते म्हणाले, मी भगवान बुद्धांची सगळी प्रवचनं जी आहेत ती मला माहिती आहे, त्याचा अर्थ माहिती आहे, ते सगळं मी आचरणात आलेलं आहे. माझं दुःख हे आहे, भगवान बुद्धांना मी बघितलेलं नाही, ते कसे असतील याची नुसती मी कल्पना करतो, जी वर्णनं येतात की निरनिराळ्या प्रकारच्या सौंदर्याची जी लक्षणं आहेत ती सगळी भगवान बुद्धांच्या मध्ये, पण प्रत्यक्ष नाही बघितलेलं. तू चांगला नट आहेस, तुला नाटकं व्यवस्थित येतात, तू भगवान बुद्धाला बघितलं आहेस, तू मला भगवान बुद्धाच्या रूपात समोर ये. त्यांनी सांगितलं, नाही नाही, मी भगवान बुद्धाच्या रूपात आलो तर मी जळून जाईल. नाही म्हणाले, मी तुला वाचवीन, तू काय काळजी करू नकोस. आणि त्याने नंतर जेव्हा भगवान बुद्धांचं रूप कसं होतं त्याच्यानंतर म्हणजे प्रत्येक भक्ताला असं वाटतं की तत्व वगैरे सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण भगवान बुद्ध कसे होते हे सुद्धा मला कळलं पाहिजे. आणि अशा रीतीने मूर्तीपूजेचा उदय झाला असं परंपरेत सांगितलेलं आहे. या आणि अर्थात म्हणजे सांगताना तत्त्वज्ञानात वेगळ्या रीतीने सांगतात की तुम्हाला ध्यान करायचं असेल तर शून्याचं तुम्ही काय ध्यान करणार? जे बौद्ध धर्मामध्ये महत्त्वाचं तत्त्व आहे ते शून्य आहे, शून्यच सत्य आहे. हो, शून्याचं काय ध्यान करायचं? किंवा ब्रह्म आहे ज्याला कुठल्याही प्रकारचे गुण नाहीत, आकार नाहीत, तर ध्यान कसं करायचं? योगशास्त्र असं सांगतं की पहिल्यांदा तुम्हाला ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ सूर्य आहे, पर्वत आहेत, नद्या आहेत, त्यांचं ध्यान करा, म्हणजे मूर्त गोष्टींचं ध्यान करा आणि नंतर अमूर्ताकडे जा. अशा रीतीने योगशास्त्रामध्ये सुद्धा मूर्ती सांगितलेली आहे की तुमची जी इष्टदेवता असेल त्याची मूर्ती समोर ठेवा, तिचं ध्यान करा. पन्हाळ्या काजीच्या उदाहरणावरून असं लक्षात येतं, सहज लक्षात येतं की जी माणसं बौद्ध संप्रदायाशी संलग्न होती ती अगोदर हीनयान संप्रदायाचा म्हणजे फक्त स्तूपांची पूजा करत होते, ते त्याच्यानंतर ज्या मूर्ती आल्या त्याच्यावरून लक्षात येतं की त्यांचा बंगालशी सुद्धा संबंध होता. म्हणजे आध्यात्मिक ज्या तुमच्या निरनिराळ्या प्रकारच्या अंतःप्रेरणा आहेत त्यांना निरनिराळ्या प्रकारचं स्वरूप येत गेलं आणि त्या अर्थाने हा बदल एकदम कसा झाला. इसवी सनाच्या 6व्या शतकाच्या नंतर दख्खनमध्ये 9व्या शतकापर्यंत 12व्या शतकापर्यंत बौद्ध धर्म होता, परंतु त्याच्यानंतर बौद्ध धर्माचा विलय कसा झाला या सगळ्या याच्यामध्ये, त्यातलं हे स्पष्टीकरण फार महत्त्वाचं आहे की पाशुपत आणि हे जे धर्म नंतरचे सगळे राजे जे आहेत ते सगळे पाशुपत आणि वैष्णवच राजे आहेत. एलिफंटाला एक स्तूप आहे, त्याचप्रमाणे गुंफासुद्धा आहेत ज्या ठिकाणी भिक्षू राहत होते, पण तिथेच जे कलचुरींचं एक ठिकाण आहे देवनीमोरी म्हणून, त्या ठिकाणची म्हणजे एकमेकांशी संबंध होता. ज्या ज्या ठिकाणी बौद्ध जात होते त्या त्या ठिकाणी पाशुपत त्यांच्या पाठोपाठ जात होते, असं तुमच्या लक्षात येईल. म्हणजे देवनीमोरी इथे पहिल्यांदा बौद्ध अवशेष आणि त्याच्याबरोबर पाशुपत अवशेष, एलिफंटाला आल्यानंतर तेच दिसतं. म्हणजे हळूहळू बौद्ध धर्माची माणसं त्यांचा विलय होत गेला आणि त्यांनी नवीन प्रकारचा स्वीकार केला. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की आजच्या व्याख्यानातून एक वेगळ्या प्रकारचं दर्शन प्रोफेसर पंडितांनी घडवलं. एखादी सोडवणूक जेव्हा होते एखाद्या मुद्द्याची, त्याच्यातून नवीन प्रश्न उभे राहत असतात. तसे प्रश्न संशोधनातून पुढे आणखी उभे राहावेत, त्यांची उकल व्हावी, यांच्याचप्रमाणे त्यांनी ती करावी, एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
श्रोतेहो, purushottam mangesh laad स्मृती व्याख्यानमालेअंतर्गत महाराष्ट्राची ऐतिहासिक सांस्कृतिक मानचिन्ह बौद्ध लेणी याविषयी डॉक्टर सूरज पंडित यांचं मुख्य भाषण आणि डॉक्टर अरविंद जामखेडकर यांचं अध्यक्षीय भाषण आत्ताच आपण ऐकलं. दिनांक 18 मार्च रोजी निमंत्रित श्रोत्यांच्या उपस्थितीत AKASHVANI MUMBAI सभागृहात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. निवेदन केलं होतं दिनेश अडावतकर यांनी. निर्मिती सहाय्य अमृता मुळे आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.